आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त विक्रम साबळे प्रतिष्ठाननं राबवली स्वच्छता मोहीम. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त सतरा सप्टेंबर ते चोवीस एकवीस सप्टेंबर विविध कार्यक्रम घेत सप्ताह सुरू केला आहे. त्या अनुषंगानं खोपोली शहरातील विक्रम साबळे प्रतिष्ठान व भाजपच्या माध्यमातून खोपोली येथील शांतीनगर भागात स्वच्छता मोहीम राबवत परिसर स्वच्छ करून आपल्या नेतृत्वाला शुभेच्छा दिल्या आहेत. देशात आरोग्य अबाधित ठेवण्यासाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विविध उपक्रम राबवले. त्यामुळे देशभरात स्वच्छता मोहीम प्रभावीपणे सुरू आहे. त्यामुळे खोपोली शहरातील भाजपचे नेते यशवंत साबळे यांचे चिरंजीव विक्रम यशवंत साबळे यांनी विक्रम साबळे प्रतिष्ठान व खोपोली शहर भाजपच्या माध्यमातून शहरात शांतीनगर भागात मध्यमवर्गीय वस्तीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी स्वच्छता मोहीम राबवली. यावेळी भाजपाचे कार्यकर्ते विठ्ठल मोरे, हेमंत नांदे, डॉक्टर बबनराव नागरगोजे, सूर्यकांत देशमुख, इंदरमल खंडेलवाल, सुनील नांदे, विक्रम साबळे, राजेंद्र शेटे, अजय इंगुळकर, अश्विनी अत्रे, रसिका शेटे, विभावरी पाठक, सावंत, स्नेहल, सुप्रिया नांदे, सुमित्रा महर्षी आदी कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी पीएम या नावाचा केक कापून पंतप्रधान मोदी यांचा वाढदिवस कार्यालयात साजरा केला.